Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
एस.टी.भाडेवाढीच्या विरोधात इचलकरंजीत काँग्रेसची जोरदार निदर्शने. महाराष्ट्र शासनाने एस.टी. महामंडळाच्या 15% प्रवासी भाडेवाढीस दिलेल्या मंजुरीच्या विरोधात आज इचलकरंजी शहर काँग्रेसच्या वतीने मध्यवर्ती बसस्थानकात जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली आणि बसस्थानक प्रमुखांना निवेदन सादर केले. या निवेदनात एस.टी. भाडेवाढीमुळे राज्यातील गोरगरीब, कष्टकरी व आर्थिक दुर्बल प्रवाशांवर मोठा आर्थिक भार पडणार असल्याचे सांगण्यात आले. दररोज सुमारे 55 लाख प्रवासी एस.टी. सेवेचा वापर करतात. त्यापैकी बहुतांश जण हातावर पोट असणारे आहेत. 2021मध्येही एस.टी. भाड्यात वाढ करण्यात आली होती आणि आता पुन्हा वाढ झाल्याने सर्वसामान्य प्रवाशांचे जगणे कठीण होणार आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने या निर्णयाचा तीव्र विरोध दर्शवत सरकारने ही दरवाढ तात्काळ मागे घ्यावी अशी मागणी केली आहे. अन्यथा सरकार व एस.टी. महामंडळाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावस्कर यांनी दिला. या आंदोलनात शहर काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.